नमस्कार शेतकरी बांधवांनो, आदर अभिनंदन आभार. मी महेश गायकवाड आपलं यशोदा कनेक्ट या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, फेब्रुवारी 20 तारीख आलेली आहे आणि आता सर्व बरेचसे शेतकरी बांधव हे कमी कालावधीत जास्त उत्पादन देणारं आणि कमी पाण्यात येणारं असं पीक शोधत आहे आणि त्याचं उत्तर म्हणजे उन्हाळी मूग लागवड. शेतकरी बांधवांनो, उन्हाळी मूग लागवड हे कमी कालावधीत चांगलं उत्पादन देणारं पीक आहे आणि त्याचं नियोजन आज आपण पाहणार आहोत. आणि आपण जर या कालावधीमध्ये उन्हाळी पिकामध्ये जर मूग पीक निवडत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. शेतकरी बांधवांनो, प्रथमतः आपण पाहू की उन्हाळी पिकासाठी कुठल्या हवामान आणि तापमानाची गरज असते. उन्हाळी मूग हा जवळजवळ 20 फेब्रुवारीपासून ते 15 मार्चपर्यंत ह्या कालावधीत लागवड केला जातो आणि यानंतर जर पिकाला उशीर झाला तर आपलं पीक हे वादळी पावसामध्ये किंवा जूनच्या आधी येणाऱ्या पावसामध्ये सापडू शकतं, त्यामुळे आपलं नुकसान होऊ शकतं. तर कधीही आपल्याला जो कालावधी आहे हा 15 मार्चपासून ते 15 फेब्रुवारीपर्यंत करून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जमीन योग्य पद्धतीने तयार करून घ्यायची. जमीन तयार करताना आपल्याला सर्व ढेकळे फोडून घ्यायचे आहेत आणि आपल्याला एकरी 5 ते 6 मेट्रिक टन शेणखत, चांगलं कुजलेलं शेणखत आपल्याला जमिनीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण ढेकळे हे फोडून घ्यायचे आहे, जमीन भुसभुशीत करून घ्यायची आहे. त्यानंतर पेरणी आधी आपल्याला जमिनीला पाणी द्यायचं आहे आणि वापस्या पद्धतीमध्ये आपल्याला पेरणी करायची आहे. जमीन निवडताना आपल्याला चांगली भारी पाणी धरून ठेवणारी जमीन ही उन्हाळ मूग लागवडीसाठी निवड करायची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आपला आहे की उन्हाळ पीक बियाणं निवड. यशोदा हायब्रिड सीड्स मागील एक दशकापासून समर धनवान या नावाने उच्च दर्जाचे बियाणं मूग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पुरवत आहे आणि ते जवळजवळ सर्वच उन्हाळी मूग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांची पहिली पसंत ठरत आहे. याचे दाणे हिरवे टपोरे असतात, वजनाला अतिशय चांगले असतात, योग्य बाजारभाव शेतकऱ्यांना मिळवून देणारे असतात, अंकुरण क्षमता ही अतिशय इतर बियाण्यापेक्षा चांगली असते आणि कुठल्याही रोगाला बळी न पडणारे हे वाण आहे आणि कमी पाण्यामध्ये सुद्धा येणारे हे वाण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, याला इतर वाणापेक्षा 20 ते 25% उत्पादन अधिक मिळतं. लांब शेंगा येणारे हे वाण आहे आणि इतर वाणापेक्षा या वाणामध्ये दाण्यांची संख्या ही जास्त राहते. तर हे समर धनवान या नावाने यशोदा सीड्सने आपल्याला बियाणं प्रोव्हाइड केलेलं आहे. नंतर शेतकरी बांधवांनो, आपलं बियाणं निवड झालेली आहे, त्यानंतर आपल्याला बीज प्रक्रिया. शेतकरी बांधवांनो, बीज प्रक्रियेला खूपच महत्त्व आहे, कारण की त्यामुळे आपण जवळजवळ 10 ते 15% आपलं उत्पन्न वाढवू शकतो आणि 40 ते 45 दिवसापर्यंत आपण आपल्या पिकाचं संरक्षण करू शकतो. त्यासाठी आपल्याला थायरम 2.5 ग्रॅम प्रति किलो, नंतर बाविस्टीन किंवा कार्बेन्डिझम 2.5 ग्रॅम हे आपल्याला वापरायचं आहे. जर आपल्याला एखादं ट्रायकोडर्मा जरी आपण वापरत असाल तर 4 ग्रॅम आपल्याला वापरायचं आहे आणि प्रति किलो या पद्धतीने वापरून आपल्याला याची आपल्याला बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. आणि पेरणी करत असताना वापसा राहील या पद्धतीने आपल्याला बियाणं पेरायचं आहे. पेरणीच्या 3 ते 4 5 दिवसाआधी आपल्याला पाणी देऊन द्यायचं आहे जमिनीला आणि त्याच्यानंतर आपल्याला योग्य पद्धतीत पेरणी करायची आहे. पेरणी करताना आपल्याला 2 ओळीतलं अंतर हे 30 सेंटीमीटर राहणार याची काळजी घ्यायची आणि 2 रोपातील अंतर हे 10 सेंटीमीटर राहील, आपल्याला याची काळजी घ्यायची. पेरणी झाल्यानंतर आपल्याला 3 ते 4 दिवसानंतर आपल्याला त्याच्यात पाणी द्यायचं आहे. पेरणी करताना खत व्यवस्थापन फार कमी खतामध्ये येणारे हे पीक आहे, कारण की याचं कालावधीच जवळजवळ 60 ते 65 दिवसाचा आहे. यामध्ये आपल्याला 1 बॅग युरिया द्यायचा आहे. आपण अर्धी बॅग पेरणीच्या वेळेस द्या आणि जवळजवळ 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेटच्या द्या. जर आपण सिंगल सुपर फॉस्फेट किंवा युरिया देत नसाल तर 1 बॅग DAPची द्या आणि त्याच्यासोबत बजेटनुसार मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आपण 5 ते 10 किलोपर्यंत आपण बजेटनुसार आपल्याला द्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला दुसरा डोस युरियाचा द्यायचा असेल तर 20 ते 25 दिवसानंतर आपण देऊ शकतो. आपल्या बजेटनुसार आपल्याला खर्च करायचा आहे. त्यानंतर पाणी व्यवस्थापन, उन्हाळी मूग लागवडीमध्ये पाणी व्यवस्थापनलाही खूप महत्त्व आहे. पेरणी केल्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर आपल्याला पाणी द्यायचं आहे आणि रेग्युलर जवळजवळ 7 ते 8 दिवसानंतर आपल्याला समांतर कालावधीने आपल्याला पाणी देत राहायचं आहे. पाणी देत असताना 2 अवस्थेमध्ये आपल्याला पाण्याची काळजी घ्यायची आहे, एक पेरणीनंतर आणि दुसरी फुलोरा अवस्था आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला पिकाला पाणी कमी पडू द्यायचं नाहीये, त्याचा परिणाम आपल्या उत्पन्नावर होऊ शकतो. नंतर सर्वात महत्त्वाचं की ह्या पिकाला 60 ते 65 दिवसानंतर पेरणीनंतर पाणी व्यवस्थापन केल्यानंतर अधिक उत्पन्न वाढीसाठी आपल्याला 2 ते 3 गोष्टी करायच्या आहेत, बजेटनुसार करायच्या आहेत. 4 सूत्र जे आहेत त्याचा जर आपण वापर केला तर निश्चितच आपलं उत्पन्न हे वाढणार आहे. पहिलं, योग्य बियाण्याची निवड करा, जे की तुम्हाला यशोदा हायब्रिड सीड्सने समर धनवान या नावाने उपलब्ध करून दिलेला आहे. दुसरी गोष्ट, पेरणीच्या वेळी खतामध्ये मायक्रोरायझाचा वापर करा, जो की तुम्हाला उपलब्ध असलेले अन्नद्रव्य हे पिकाला पुरवण्याचं काम करतो. तिसरं आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रियेमुळे सुद्धा आपल्या उत्पन्नात अधिक वाढ होऊ शकते. चौथं म्हणजे आपल्याला विद्राव्य खतांचा योग्य वेळी योग्य ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. तर उन्हाळी मूगमध्ये आपण विद्राव्य खतांचा वापर हा आपल्याला फुलर अवस्थे आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये करायचा आहे. आपण यावेळेस 05234 या विद्राव्य खताचा वापर करा. कमीत कमी आपल्याला जर तुम्ही वापरत असाल तर एका पंपाला जवळजवळ तुम्ही 60 ते 70 ग्रॅमपर्यंत एका पंपाला 05234चा स्प्रे आपल्याला करायचा आहे. प्रति लिटर 5 ग्रॅम या पद्धतीने जवळजवळ 60 ते 70 ग्रॅम तुम्ही जर 5234 घेत असाल तर त्याचा तुमच्या उत्पन्नावर अधिक चांगला परिणाम होईल. तर शेतकरी बांधवांनो, या छोट्याशा व्हिडिओमार्फत तुम्हाला उन्हाळी मूग लागवडीमध्ये जे जे काही नियोजन करायचं आहे, खूपच कमी कालावधीमध्ये येणारं आणि अधिक उत्पादन देणारं आणि अशा हंगामामध्ये जिथे पाण्याची तुटवडा भासतो आहे त्या हंगामामध्ये जर तुम्ही काही कुठलंही पीक निवडत असाल आणि तुमच्याकडे जर पाण्याची व्यवस्था कमी असेल तर निश्चितच आमची शिफारस असेल की तुम्ही मूग लागवड करा आणि 60 ते 65 दिवसात योग्य नफा मिळवा. धन्यवाद.